मतदार याद्या बाहेर आल्या आहेत, त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जो संभ्रम तयार झाला होता किंवा आपल्या मनात जाणूनबुजून संभ्रम तयार केला होता आणि निवडणूक हरल्याचं चित्र तयार न करता आपण हे महाविकास आघाडीचे लोक हे खोट्या मत खोटं मतदान झालं, मतं चोरली वगैरे सांगतात आहे. आता याद्या लागल्या ना. संजय राऊतांनी चार वार्डात जावं, त्यांच्या नेत्यांनी चार चार वार्डात फिरून आता याद्या बघून घ्या, बरोबर आहे की नाही आहे. म्हणजे निवडणूक आयोगापेक्षा याद्या बघा ना, त्यांना तो अधिकार आहे, जाऊ द्या. पण निवडणुकीच्या याद्या लागल्या आहेत, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याची वेळ आहे. विधानसभेला वेळ होती ऑब्जेक्शन घेण्याची. तुमचे बूथ लेवल एजंट काय करतात? तुम्ही बूथ लेवल एजंट गठीत केले आहे ना. प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचा एक बूथ लेवलचा एजंट प्रत्येक बूथवर आहे, मतदार यादीवर आहे. तुम्ही आदेश काढा सर्व महाविकास आघाडी म्हणून की आमचे तिथे बूथ एजंट आहे, त्यांनी मतदार यादी चेक करा. आताही त्या ठिकाणी वेळ गेला नाही आहे, आताही मतदार यादी चेक करता येतात. मतदार यादी चेक करायचं नाही आहे, मतदार यादीवर लक्ष द्यायचं नाही. मतदार यादी चुकल्या म्हणून सांगायचं, हारले तर मगाचं मत चोरी झाली. हा खोटारडेपणा काही चालणार नाही आहे. हे खोटारडेपणा नरेटिव्ह तयार करण्याचा एक प्रश्न एक, एक या ठिकाणी वातावरण तयार केलं आहे. आणि मला वाटतं हे निवडणुकाकडे जातील, पुन्हा फोटोग्राफी करतील. खरं काय आहे, मतदार यादीवर लक्ष देणं का देत नाही? यादी आली आहे बाहेर, जाऊन पहा संजय राऊतांनी चार बूथवर, त्या कार्यकर्त्यांनी जाऊन पहा मतदार यादीला. मतदार यादी ही तपासली पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीचे आरोप हे करू नये. आम्ही इमानदारीने एक्कावन्न टक्के मतं घेऊन या सत्तेमध्ये आलेलो आहोत आणि पुढच्याही काळात महायुती किती काही करा तुम्ही, किती निगेटिव्ह पसरवा, किती त्या ठिकाणी खोटारडेपणा करा, महायुती एक्कावन्न टक्के मतं घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था जिंकेल.